मित्रांनो, आज आहे ना आपण कांदा भरण्यासाठी आलतोय. बघू शकता, आज आहे ना आपण गावरान कांदा भरला आहे. मित्रांनो, बघू शकता, आपण आहे ना 25 गोण्या गावरान कांदा भरला आहे आता आणि आपल्याला 20 गोण्या लाल कांद्याच्या भरायच्या आहे. चला, आपण लाल कांदे भरायला जाऊ आता. मित्रांनो, आता आहे ना गावरान कांदा पूर्णपणे संपला आहे, तरी यांच्याकडे गावरान कांदा शिल्लक होता. ते म्हणे आपल्याला गावरान कांदा न्यायचा आहे. म्हटलं नेऊ मग. आलोय आज गोण्या भरून आता गावरान कांद्याच्या. पुढे लाल कांद्याच्या गोण्या भरायच्या आहे आपल्याला काही. मग जाऊ मार्केटला. मित्रांनो, तुमच्याकडे येतो का नाही आता सध्या गावरान कांदा? मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहे. आता आपण आहे ना थोडा आराम करू आणि मग जाऊ घोडेगावला, कारण की आपल्याला 6 वाजता गाडी भरायची आहे. तोपर्यंत आपण थांबू. बघू शकता मित्रांनो, आपण घरी आलेलो आहे. समोर आपला ट्रॅक्टर लावेल आहे, मळणी ट्रॅक्टर.
मित्रांनो, फायनली गाडी लोडिंग करून निघलेलो आहे आपण. गाडीमध्ये 40 गोण्या झालेल्या आहे. आज आपल्याला थोडं लोडिंगला उशीर झाला आहे, पण चला येऊ घोडेगावला कांदे खाली करून. आज एकटाच आहे, त्यामुळं थोडं दम्मा दम्माने जाणार आहे. मित्रांनो, आपण फायनली रोडवरती आलेलो आहे. मित्रांनो, रात्रीचे 8 वाजलेले आहे. आपण आता उस्थळ फाटा येथे पोहोचलेलो आहे.
मित्रांनो, आपण कांगुणे फाटा येथे पोहोचलेलो आहे. आपल्याला आहे ना थोडंसं डिझेल भरायचं आहे. आपण आहे ना इथे भारतचा पेट्रोल पंप आहे, ते डिझेल भरून घेऊ आणि जाऊ पुढे घोडेगावला. आपल्याला वळायचं होतं पुढे. बघू शकता आपण, समोर पंप दिसतोय. आपल्या समोर ट्रॅक्टर चाललेला आहे ऊसाने भरलेला. त्याला जाऊन देऊ थोडं पुढे आणि मग वळू आपण पंपावरती आणि डिझेल भरून निघू मग घोडेगावला. मित्रांनो, आपण फायनली ना डिझेल भरून निघलो आहे. चला जाऊया आणि घोडेगावला आहे ना लवकर कांदे खाली करून येऊ, गर्दी व्हायच्या आधी ना. मित्रांनो, आपण फायनली ना गाडी खाली करून निघलेलो आहे. आपल्याला आहे ना मार्केटमध्ये व्हिडिओ बनवायला टाईम नाही भेटला. व्हिडिओ वल्ला असल्यामुळे ना आपण व्हिडिओ नाही बनवला तिथं आणि गर्दी पण होती थोडीशी. आता आपण आहे ना बाहेर आलेलो आहे खाली करून.
मित्रांनो, हे बघा, मोटरसायकलवाले कसे गप्पा मारत चालतात रस्त्यात. कधी भेटले होते का नव्हते काय माहिती. मित्रांनो, हा रस्ता बघतोय ना आपण, हा आपल्याला शिंगणापूरला जाण्याचा रस्ता आहे. लेफ्ट साईडला ही कमान आहे. मित्रांनो, बघू शकता, आपली गाडी पण लक्झरीपेक्षा कमी नाही पळत बरं का. आपल्या गाडीचा पण नाद नाही करायचा. बघा, हे ट्रॅक्टर, ऊसाचे ट्रॅक्टरवाले आहे ना, काही लाईट बीट काहीच लावित नाही मागं, त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण आहे ना जादा आहे. ट्रॅक्टरवाल्यांनी ना काळजी घ्यायला पाहिजे, मागे लाईट बीट काहीतरी लावायला पाहिजे, रिफ्लेक्टर काहीतरी म्हणा. आपण डिझेल भरला होता ना, हा तो पंप आहे आणि हा दुसऱ्या बाजूला आहे ना, हा HPचा पंप आहे. हा थारवाला आहे ना, आपल्याला आडवा येत होता. रात्रीच्या टायमाला आहे ना, नीट चालत नाही गाड्यावाले.